नाही, आपण न्यायाच्या भूमिकेमध्ये आपण सुरुवातीला सांगितलं आहे, जे काय करता येईल म्हणजे ते न्यायाच्या भावनेनं असेल की शासन याचा पाठपुरावा करत आहे, संवेदनशील असून आपल्या मागण्यासंदर्भात पाठपुराव्याचं पत्र आम्ही पाठवलं आहे.
शासनाने तुमची दखल घेतलेली आहे, तुम्हाला पत्र दिलंय, काय पत्र आहे आणि तुमची भूमिका काय त्या पत्राने?
जे आपल्या मागण्या आहेत, ज्या की आपल्याला रास्त मागण्या जे केलेल्या आहेत आपण त्याच्यामध्ये उपोषण आपल्या निवेदनामध्ये, त्या संदर्भात उपविभागीय दंडाधिकारी अंबाजोगाई यांनी मेलद्वारे केज तहसील प्रशासनाला एक पत्र पाठवलं आहे आणि ते घेऊन आत्ताच साहेब आले होते. तर त्यांनी सांगितलं की आम्ही वर कळवलं आहे, शासन संवेदनशील काय ह्याच्यात दिलेलं आहे की शासन याचा पाठपुरावा करत आहे, संवेदनशील असून आपल्या मागण्यासंदर्भात पाठपुराव्याचं पत्र आम्ही पाठवलं आहे. त्या संदर्भात आपल्याला तिकडून काय रिप्लाय येत आहे, म्हणजे कशा प्रकारे आपल्याला ते प्रतिसाद देतात, त्यावर आपला निर्णय पुढचा आपण ठरवू.
आज सकाळपासून तुम्ही उपोषणाला बसलेला आहात आणि सगळं गावही तुमच्यासोबत बसलेलं आहे. तर हळूहळू प्रकृती ढासळायला लागेल, तुमच्या आईची प्रकृती बरी नाही असं सुद्धा सांगितलं जातं. जरांगे पाटलांनी तुम्हाला विनंती केलेली आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आपण न्यायाच्या भूमिकेमध्ये आपण सुरुवातीला सांगितलं आहे, जे काय करता येईल म्हणजे ते न्यायाच्या भावनेनं असेल, ते कुणाला त्रास व्हावा म्हणून किंवा कुणाला टार्गेट म्हणून नसणार आहे. एक आत्मक्लेश म्हणून आपण हे करतोय सगळं आणि ते पुढं पुढं घेऊन जाऊ. आता तुमच्या सकाळपासून म्हणण्यापेक्षा उद्या सुद्धा दिवस आणि रात्रभर, म्हणजे मी तर काल सांगितलं होतं SP साहेबांना, मी पाणी देखील घेणार नाही आणि त्याचप्रमाणे हे जोपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर होत नाहीत तोपर्यंत आपली हीच भूमिका असणार आहे, त्याच्यात बदल होणार नाही.
विभागीय अधिकारी अंबाजोगाई यांनी माझ्या तहसील कार्यालयामध्ये मेल करून एक पत्र दिलेलं आहे त्यांना देण्यासाठी समस्त ग्रामस्थ मसाजोग यांना.
वाचा पत्र पूर्ण, काय अडचण काय?
हा पत्र आपण जे दिनांक 25/2/25 रोजीपासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत त्याच्या अनुषंगाने तहसीलदार केज आम्ही एक पत्र दिलं होतं माननीय जिल्हाधिकारी महोदयांना. त्याच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी यांनी पण सदरील पाठपुरावा माननीय कलेक्टर सरांकडे केलेला आहे आणि सदरील प्रकरण हे अतिशय शासन संवेदनशील असून ह्या प्रकरणामध्ये शासनाकडे आपल्या मागण्यासंदर्भात पाठपुरावा करण्यात येत आहे आणि प्रकरणी शासनाकडून योग्य ती कारवाई अनुसरण्यात येईल, तरी आपण आपले दिनांक 25/2/25 रोजीचे अन्नत्याग आंदोलनापासून परावृत्त व्हावे ही विनंती, असं माननीय उपविभागीय अधिकारी यांनी आम्हाला कळवलेलं आहे.
त्यानंतर तुमची काय चर्चा झाली?
हां, त्यांना आम्ही सांगितलं की सदरील पत्राच्या अनुषंगाने आपण उपोषणापासून परावृत्त व्हावं, कारण आपला जो विषय आहे हा आपण शासनाकडं कळविण्यात आलेला आहे. पण त्यांनी अजून काही आपल्याला त्याच्याविषयी काही सांगितले नाही, ते ठाम आहे त्यांचे.
त्यांच्या जे 7 मागणी आहेत त्याच्यावरती काही ठोस त्यांना आश्वासन
हां, सात मागणीच्या अनुषंगानेच आपण शासनाला कळवल्यात. सातही मागण्या आपण अजून आलेलं नाही आपल्याकडं.
तिकडून काही आलंय का उत्तर?
आल्यानंतर मी आपणाकडं भेट देईलच.
आता ग्रामस्थांनी किंवा देशमुख कुटुंबाने काही सांगितलंय का तुम्हाला आंदोलन मागे घेतलं जाईल किंवा सुरू ठेवलं जाईल?
नाही नाही, काही सांगितलं नाही आम्हाला त्यांनी. जे निर्णय होईल त्याच्यावर ते ठाम आहे. जे निर्णय होईल त्यांना आपण कळवणार आहोत, त्याच्यानंतर ते सांगतील.
साधारण कधीपर्यंत या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचतील आणि तिकडून निरोप येईल असं वाटतं तुम्हाला?
शासनापर्यंत मागण्या पोहोचलेल्या आहेत आपल्याला. शासनाकडनं आपल्याला आल्याच्या नंतर आपण तात्काळ या ठिकाणी हजर होऊ आणि त्यांना सांगू देशमुख कुटुंबाला.
प्राथमिक काय सांगितलंय तुम्हाला?
प्राथमिक आता मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी आता शासनाबरोबर चर्चा केलेली आहे, त्यांच्याकडनं आम्ही माहिती आज घेऊन त्यांना कळवतो आम्ही काय होतं.
आल्यानंतर कळवू शकतो.
सर धन्यवाद.